नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
अमरावती जिल्हा परिषदचे अठ्ठावीस विद्यार्थी व चार शिक्षक दिल्ली शैक्षणिक सहलीकरिता रवाना. मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता महापात्र यांनी दाखवली हिरवी झेंडी. जिल्हा परिषद अमरावती मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या अभिनव संकल्पनेतून प्रज्ञावंत विद्यार्थ्यांचा दिल्ली येथे शैक्षणिक सहल दौरा पंचवीस मार्च ते अठ्ठावीस मार्च या चार दिवसाकरिता नियोजित केली होती. याकरिता अमरावती जिल्हा परिषद शाळेमधील अठ्ठावीस विद्यार्थी व चार शिक्षकांची निवड करण्यात आली. आज सकाळी प्राथमिक शिक्षण अधिकारी कार्यालय अमरावती येथून सहलकरिता रवाना करण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी संचिता महापात्र, प्राथमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर अरविंद मोहिरे, उपशिक्षण अधिकारी बुद्धभूषण सोनेरे, दीपक कोकतरे, शिक्षण विस्तार अधिकारी मोहम्मद असफाक यांनी हिरवी झेंडी दाखवून आणि सहभागी विद्यार्थी व शिक्षक यांचे स्वागत करून या शैक्षणिक सहलीकरिता रवाना करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचे पालक, वर्ग शिक्षक, मुख्याध्यापक, गट शिक्षण अधिकारी उपस्थित होते. या शैक्षणिक सहलीकरिता चौदा तालुक्यांमधून प्रज्ञावंत विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. या सहलीकरिता विद्यार्थी रेल्वे व विमानाने प्रवास करणार असून दिल्ली येथे राष्ट्रपती भवन, संग्रहालय, इंदिरा गांधी स्मारक, राजघाट, इंदिरा गेट, दिल्लीमधील आदर्श शाळा, अक्षरधाम मंदिर, लोटस मंदिर, लाल किल्ला, कुतुब मिनारला भेट देणार आहे. यामध्ये सहभागी विद्यार्थी व शिक्षक यांना संपूर्ण खर्च अमरावती जिल्हा परिषद करीत आहे. तसेच सर्वांचा विमा सुद्धा शिक्षण विभागाने काढला आहे. या शैक्षणिक सहलीकरिता सांस्कृतिक उमेश कडू, देवयानी गजानन देशमुख, पियुष नंदू हिवरे, मयुरी अमोल बोरकर, यासीर अहमद खान, जावेद खान, उमेद कुलसम, मोह इम्रान, चंचल अनिल शिंदे, अर्निव नितीन मेहरे, शेख बिलाल, शेख आरिफ, अमरान शेख, मोहिब अथार ननंतन, सुरेश गावई, मनस रुपन बदकेर, मयूर मोहर खडक, प्रंजावल सुनील तायडे, आदिती चेतन चव्हाण, आयुष महेश कालहाटे, देवेश्री मोहन हराले, प्राजक्त संतोष तिमीर, वैष्णवी हरिचंद्र जायकर, सरथा खरीदास कांताले, लायबा तशीस मोहम्मद, अशस्त शरद वैद्य, अरहम सलीम मिर्झा, गुंजन निलेश अमले, एकता अमाडी कोंडेकर, अनुष्का संदीप युनेटेड, भाविका मारुती पचरे. सहभागी शिक्षक वीरेंद्र ॲडनामी ब्राह्मण, आशिष काचली पांडे, भारती सुनील कासे, सुनीता शालिग्रामजी लहाने यांचा समावेश आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.